मकर राशीप्रमाणेच कुंभ राशीचे स्वामी देखील शनी तुम्हाला अनुकूल असणार असून अधिक स्वतंत्र विचारांचे किंवा प्रगतिशील वातावरण ह्या आठवड्यात असणार आहे. तुम्ही नवीन कल्पनांवर काम करणे पसंत कराल. सामाजिक कार्यात सक्रिय राहाल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने कुंभ राशीच्या जातकांना हा आठवडा चांगला असणार असून नवीन संधी मिळतील. विशेषतः तंत्रज्ञान, संशोधन किंवा सामाजिक कार्याशी संबंधित क्षेत्रात काम करणाऱ्या कुंभ राशीच्या जातकांना हा काळ अत्यंत शुभकारक असणार आहे. तेव्हा एकही आलेली संधी सोडू नका. त्याचा फायदा, त्याचा लाभ तुम्हाला भविष्यात दिसणार आहे. तुमच्या कल्पनांना नवीन वाव मिळेल. त्यातून तुम्हाला यशकीर्ती, संपदा देखील मिळेल. व्यवसायात नवीन तंत्रज्ञान वापरण्यासाठी आणि नाविन्यपूर्ण योजना राबवण्यासाठी हा आठवडा उत्तम असणार असून आपल्या व्यवसाय वृद्धीसाठी डिजिटल मार्केटिंगचा योग्य तो वापर करा. त्यातील तज्ज्ञांचा जरूर सल्ला घ्या. नोकरदार व्यक्तींना त्यांच्या कामाची योग्य प्रशंसा लाभेल. पदोन्नतीची शक्यता देखील आहे. सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा आणि आर्थिकदृष्ट्या कुंभ राशीच्या जातकांना हा आठवडा सकारात्मक असणार असून अनपेक्षित धनलाभाची शक्यता आहे. तसेच जर जुनी येणी कोणाकडनं तुमचे उसने दिलेले पैसे येणार असतील तर ह्या आठवड्यात तुम्ही अधिक प्रयत्न केल्यास तुम्हाला मोठी रक्कम मिळू शकते. पण ती मोठी रक्कम मिळालेली गुंतवणूक करा तरच तुमचा अनन्यसाधारण फायदा होईल. तुम्ही तंत्रज्ञान किंवा नवीन स्टार्टअपमध्ये ह्या आठवड्यात गुंतवणूक करू शकता. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळाल्यानंतर वरील क्षेत्रात गुंतवणूक करा. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि भविष्यासाठी बचत करा. आजची बचत हे उद्याचं भविष्य असू शकतं. नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. विशेषतः दीर्घकालीन योजनांमध्ये आर्थिक नियोजन करणे आवश्यक आहे. मात्र एक विशेष सूचना की गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. फायदा बघून गुंतवणूक करू नका. कौटुंबिक जीवनामध्ये कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात सामंजस्यपूर्ण व्यवहार तुम्ही करणार असून कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्याच्या नवनवीन संधी मिळतील. त्यामुळे तुमचे नातेसंबंध, कौटुंबिक वातावरण चांगले राहील. प्रेमसंबंधासाठी हा आठवडा उत्तम असणार असून अविवाहित व्यक्तींना त्यांना मनाजोगता जोडीदार त्याची भेट ह्या आठवड्यात होऊ शकते. मात्र तुमच्या विचारांशी जुळणारं व्यक्तिमत्व आहे का हे चेक करणं आवश्यक आहे. त्याकरिता त्यांच्याशी आदराने वागा. एकमेकासोबत अधिक वेळ घालवा. विवाहित जोडप्यांनी, विशेषतः ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे, त्यांनी एकमेकाला आणि एकमेकाच्या पालकांना योग्य वेळ द्या. त्यामुळे तुमचे कौटुंबिक जीवन अधिक समृद्ध होईल. आरोग्याच्या दृष्टीने कुंभ राशीच्या जातकांना रक्तदाब किंवा पायाशी संबंधित समस्या भेडसावू शकतात.
नियमित तपासणी करा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याचे पालन करा. पथ्यपाणी पाळा. मानसिक ताण कमी करण्यासाठी योगा आणि ध्यान ह्याचा पुरेपूर अवलंब करा. सकस आहार घ्या आणि किमान सात तास पुरेशी झोप घ्या. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे चार व आठ. शुभ रंग आहे निळा व जांभळा. व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, भगवान शनिदेवाची पूजा करा आणि शनिवारी निळ्या वस्तूंचे यथाशक्ती यथायोग्य दान करा.